पत्रकार संघाचे अध्यक्ष मनोज गर्दे यांना निस्पृह आणि निर्भीड पत्रकारिता पुरस्कार. पत्रकार भवनात होणार सत्कार समारंभ. police दल आयोजित मॅरेथॉन स्पर्धेच्या फॉर्ममध्ये TG column समाविष्ट करण्याची प्रेरणा संस्थेची प्रशासनाकडे मागणी. dhule जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीची सभा उपाध्यक्ष देवेंद्र पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न. देवगिरी प्रदेशाचे 59वे प्रदेश अधिवेशन लातूर येथे संपन्न. प्रदेश सहमंत्री ऋषिकेश केकान यांची माहिती. dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष मनोज गर्दे यांना बदलापूर ठाणे येथील जनजागृती सेवा संस्थेचा यंदाचा निस्पृह आणि निर्भीड पत्रकारितेचा पुरस्कार सन्मान प्राप्त झाला. मराठी पत्रसृष्टीचे जनक आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या दर्पण दिनानिमित्त हा सन्मान श्री गर्दे यांना प्रदान करण्यात आला. जनजागृती सेवा संस्थेचे संस्थापक अध्यक्ष गुरुनाथ तिरपणकर व सचिव संचिता भंडारी यांनी राज्यभरातील विविध वर्तमानपत्रे, वृत्तवाहिनी, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या संपादकांचा सन्मान केला. त्यात dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष तथा सांजदैनिक खानदेश मैदानचे मुख्य संपादक मनोज गर्दे यांचा समावेश आहे. समाजातील अन्याय अत्याचाराविरुद्ध सातत्याने आवाज उठवून सर्वसामान्यांना न्याय मिळवून देण्यासाठी महत्त्वपूर्ण कामगिरी केल्याबद्दल मनोज गर्दे यांना जनजागृती सेवा संस्थांतर्फे यंदाचा निस्पृह आणि निर्भीड हा सन्मान प्राप्त झाला. या संगणकीय युगात महागाईची झळ सोसून आपण समाजजागृती करीत आहोत. आपल्यासारख्या निस्पृह आणि निर्भीड पत्रकारांमुळे लोकशाहीचा चौथा स्तंभ आजही भक्कम आहे. जनसेवेचं व्रत घेतलेल्या आपल्यासारख्या पत्रकारांच्या सामर्थ्यवान लेखणीला आणखी बलशाली करण्याच्या उदात्त हेतूने हा यथोचित सन्मान करण्यात येत असल्याचं जनजागृती सेवा संस्थेनं म्हटलं आहे. या सन्मानप्रित्यर्थ पुरस्कारार्थी मनोज गर्दे यांचा सत्कार समारंभ पत्रकार भवन येथे शुक्रवार दिनांक 10 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजता आयोजित केला आहे. या समारंभाला पत्रकारितेसह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहावं असं आवाहन पत्रकार संघ कोर कमिटी सदस्य तथा माजी अध्यक्ष रवींद्र इंगळे, चंद्रशेखर पाटील, मिलिंद बैसाने, ओम शर्मा, नूरखान पठाण, सुनील पाटील, ज्येष्ठ पत्रकार पुरुषोत्तम गरुड, नरेश रावताला, पत्रकार संघाचे विद्यमान उपाध्यक्ष अतुल पाटील, सचिव सचिन बागुल, कोषाध्यक्ष तुषार बाफना, प्रांतिक प्रतिनिधी प्रकाश शिरसाट, कार्यकारिणी सदस्य प्राध्यापक मोहन मोरे, रवींद्र नगराळे, पंकज पाटील, पुरुषोत्तम पाटील, वीरेंद्र मोरे, दीपक शिंदे, आकाश सोनवणे, जमील शहा, राकेश गाळणकर, अजिंक्य देवरे, आवेश पठाण, अशोक तोटे, वाल्मिक पाटील, पत्रकार गोरख गर्दे, संजय पाटील, अनिस खाटीक, दिनेश निकुम, दीपक वाघ, कार्यालयीन अधीक्षक सुभाष वाघ आदींनी केला आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule जिल्हा police दलातर्फे आयोजित करण्यात आलेल्या dhule मॅरेथॉन स्पर्धेमध्ये जाहीर झालेल्या फॉर्ममध्ये स्त्री व पुरुष यांच्यासोबत TG अर्थात ट्रान्सजेंडर नावाचा कॉलम समाविष्ट करण्यात यावा, अशी मागणी प्रेरणा बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेतर्फे प्रशासनाकडे करण्यात आली आहे. या संदर्भात dhule मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील यांना निवेदन देण्यात आलं. निवेदनात म्हटलं आहे की, प्रेरणा बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेतर्फे कम्युनिटी मेंबर यांना police दलाच्या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये सहभाग घ्यायचा आहे. मात्र dhule जिल्हा police दल विभागाने जाहीर केलेल्या फॉर्ममध्ये स्त्री पुरुष यांच्यासोबत TG अर्थात ट्रान्सजेंडर किंवा ऑदर नावाचा कॉलम नसल्यामुळे कम्युनिटी मेंबर यांना फॉर्म भरण्यास अडचण येत आहे. तरी dhule जिल्हा police दलाने dhule जिल्ह्यातील कम्युनिटी मेंबर यांना मॅरेथॉन स्पर्धेमध्ये सहभाग घेण्यासाठी फॉर्ममध्ये TG अर्थात ट्रान्सजेंडर नावाचा कॉलम समाविष्ट करावा, अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. निवेदनावर श्री पार्वती परशुराम जोगी, अध्यक्ष सचिव, प्रेरणा बहुउद्देशीय संस्था dhule यांची सही आहे.
जोगी, dhule. आमची प्रेरणा बौद्ध संस्था आहे. विषय dhule जिल्ह्यामध्ये police दला विभागाने आयोजित केलं होतं की मॅरेथॉन स्पर्धा. तर त्या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये स्त्री पुरुष असे दोनच कलम होते, नाव होते. तर यावेळेस त्यांनी TGचं एक कलम ही आमची कळकळीची विनंती आहे. का तर तृतीयपंथी लोकांची मोठ्या प्रमाणात संख्या आहे आणि आम्हाला पण वाटते आम्ही भाग घ्यावा, आमच्या कलमानुसार आम्ही त्यामध्ये भाग घेईल, आम्हाला खूप आनंद होईल की आम्ही पण शासनाचा एक भाग आहे. आजपर्यंत आम्ही वंचित होतो, आमच्याकडे कोणी दुर्लक्ष, सगळे दुर्लक्ष करायचे, पण आता तरी शासनाने आमच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, ही माझी विनंती आहे. संदर्भात आम्ही महानगरपालिकेमध्ये आयुक्तांना एक निवेदन दिले, त्यांनी हे आमचा दखल घ्यावी किंवा स्वीकार करावा.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule जिल्हा परिषदेत स्थायी समितीची सभा उपाध्यक्ष देवेंद्र पाटील यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 9 जानेवारी रोजी दुपारी पार पडली. सभेच्या विषय पत्रिकेवर सन्माननीय सदस्यांचे रजेचे अर्ज असल्यास त्यांच्या रजा मंजुरी करण्याबाबत विचार करणे, विषय समित्यांनी त्यांचे मागील सभेत केलेल्या ठरावावरील कार्यवाहीचा आढावा घेणे, शासन निर्णय, शासन परिपत्रकांचे वाचन करून दाखविणे, ग्रामीण पाणीपुरवठा विभाग अंतर्गत राष्ट्रीय ग्रामीण पेयजल अंतर्गत नळ पाणी पुरवठा योजनांची कामाची व्यपगत सुरक्षा अनामत रक्कम परत करणे, सभापती स्थायी समिती जिल्हा परिषद dhule यांच्या परवानगीने आयत्या वेळेच्या विषयांवर ठराव करणे या विषयांवर चर्चा करून सर्वानुमते मंजुरी देण्यात आली. सभेला उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, कृषी समिती सभापती हर्षवर्धन दैते, उपमुख्य कार्यकारी अधिकारी महेश पाटील, अतिरिक्त उपमुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत पवार, शिक्षणाधिकारी माध्यमिक मनीष पवार, बांधकाम विभाग अधिकारी मुकेश ठाकूर, पोपटराव सोनवणे तसेच स्थायी समिती सदस्य आणि जिल्हा परिषदेचे पदाधिकारी तसेच विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते.
जायचं नाही. पण आता एक उदाहरणार्थ एक गाव आहे, त्या गावाच्या लगत एखाद्या किलोमीटरवर जर वस्ती असेल तर तिथं वस्ती शाळा सुरू असणे अपेक्षित आहे. पण त्या गावाच्या लगत वस्ती नाही, फक्त ती शाळा बाहेर 500 मीटरवर तिथं फक्त वर्ग खोली बांधून घेतलेली आणि तिथं विद्यार्थी पट हा 5, 6, 7, 8 असा आहे. मग हा 8 तास का करतोय आपण ती वस्ती शाळा चालवण्याचा? गावातलेच मुलं आहेत. आता उदाहरणादाखल द्यायचं झालं तर आमचं सांबोडे गाव आहे. आमचे सांबोडे गाव हे 4 विभागात वसलेले आहे. पण त्याच्यातलं एक पानखेडा म्हणून जी वस्ती आहे ती गावापासून 1.5 किलोमीटर लांब आहे. तिथं वस्ती शाळा असणं गरजेचं आहे, हरकत नाही, कारण 1.5 किलोमीटर विद्यार्थ्यांना यायला सोयीचं नाही. पण दुसरं उदाहरण जर मस्जिदीचं घेतलं तर मस्जिदीमध्ये वस्ती आजूबाजूला लगत नाही, गावातच वस्ती आहे. फक्त ती परिस्थिती. नेरला एकच वस्ती गावाच्या बाहेर आहे 1.5 किलोमीटर अंतरावर, पण गावातच केंद्र शाळा आहे तरी वेगवेगळ्या 2-3 ठिकाणी वस्ती शाळा सुरू आहे. याचं काही आपण काही पडताळणी करणार आहोत? PN म्हणजे काय हे आम्हाला सांगता येणार नाही.
ते बजेटच्या मीटिंगला होती मी 2 दिवस.
त्याची गरज उलट शाळेत घेऊन जाण्यासाठी गावातच वस्ती आहे, गावाच्या बाहेर वस्ती असती. मी तुम्हाला मगाशी सांगितलं ना, गावाच्या बाहेरच्या पेरीफेरीमध्ये 1 किलोमीटर, 1.5 किलोमीटर, 2 किलोमीटर कुठे जरी असेल हरकत नाही ना, तिथं तुम्ही जरूर वस्ती शाळा चालवा.
शाळा बाहेर,
पण गावातच वस्ती आहे आणि ते मुलं ते शाळेत फक्त तिकडे बाहेर घेऊन जायचं 8 तास चाललाय.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे 59वे देवगिरी प्रदेश अधिवेशन लातूर येथे 2, 3 आणि 4 जानेवारी दरम्यान पार पडले. या अधिवेशनात मराठवाडा व खानदेशातील विद्यार्थी परिषदेच्या 17 जिल्ह्यातून 567 विद्यार्थी, 124 विद्यार्थिनी, 46 प्राध्यापक असे एकूण 734 प्रतिनिधी उपस्थित होते.
ज्यांची व्यवस्था करण्यासाठी लातूर जिल्ह्यातील अभाविप कार्यकर्त्यांचे 16 गट तयार करण्यात आले होते, ज्यात एकूण 120 कार्यकर्त्यांनी काम केलं, अशी माहिती अभाविप देवगिरी प्रदेशाचे प्रदेश सहमंत्री ऋषिकेश केकान यांनी dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या भवनात आयोजित पत्रकार परिषदेत दिली. पत्रकार परिषदेला प्रदेश सहमंत्री ऋषिकेश केकान, जिल्हा प्रमुख प्राध्यापक डॉक्टर हेमंत जोशी, शहर मंत्री रोहित गवळी उपस्थित होते. 1 जानेवारीला लातूरच्या जिल्हाधिकारी सौ वर्षा ठाकूर घुगे यांच्या हस्ते प्रदर्शनाचं उद्घाटन पार पडलं. या प्रदर्शनीत अभाविप मराठवाडा व खानदेशातील कार्य व ऐतिहासिक आढावा मांडण्यात आला होता. 2 जानेवारी रोजी अधिवेशनाचं उद्घाटन राजस्थानचे महामहिम राज्यपाल हरिभाऊ नाना बागडे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी अभाविप राष्ट्रीय सह संघटन मंत्री एस बालकृष्ण उपस्थित होते. अधिवेशनात शैक्षणिक सद्यस्थिती, सामाजिक सद्यस्थिती व स्वयंरोजगार, रोजगार निर्मिती तसेच उद्योजकता विकासाकडे युवकांची ओढ निर्माण करण्यासाठी सरकारने कृती आराखडा असे 3 प्रस्ताव पारित करण्यात आले. यात प्राध्यापक भरती, महाविद्यालयांमधील वाढती अनुपस्थिती तसेच विद्यार्थिनींच्या निशुल्क शिक्षणाबाबतचे प्रस्ताव पारित झाले. पर्यावरण, सेवा, क्रीडा, कला व उद्योजकता या विषयात समांतर सत्रांचं आयोजन करण्यात आलं. 3 जानेवारीला विकसित भारत 2047मध्ये युवकांची भूमिका या युवामंच सत्राच्या माध्यमातून मांडणी करण्यात आली. दिवाणजी मंगल कार्यालय येथून गंजगोलाई या मार्गावर लक्षवेधी शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी देवगिरी प्रदेशातून आलेल्या प्रतिनिधींनी आपापल्या जिल्ह्याची वेशभूषा करून या शोभायात्रेत सहभाग घेतला. अभाविप राष्ट्रीय मंत्री कुमारी शालिनी वर्मा व प्रदेश मंत्री कुमारी वैभवी ढिवरे यांच्यासह इतर विद्यार्थी नेत्यांनी जमलेल्या प्रतिनिधींना संबोधित केलं. त्यानंतर शोभायात्रेचा समारोप करण्यात आला. यानंतर पारंपरिक लोककलेचा सांस्कृतिक कार्यक्रम पार पडला. यात गवळण, पोवाडा, ओवी अशा लोककलांचं सादरीकरण लातूरमधील कलावंतांनी केलं. अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी शिक्षणतज्ज्ञ प्राध्यापक अनिल राव यांनी राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 या विषयावर विद्यार्थी प्रतिनिधींना मार्गदर्शन केलं. दुसऱ्या सत्रात व्यवस्था परिचय करून दिला व वर्ष 2024-25ची प्रदेश कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. अभाविप प्रदेश मंत्री कुमारी वैभवी ढिवरे यांनी आगामी दिशेची मांडणी करत येणाऱ्या काळात महाविद्यालयातील अनुपस्थितीचं सर्वेक्षण करणार असल्याचं सांगितलं. तसेच महाविद्यालयीन विद्यार्थ्यांमध्ये खेळाची आवड निर्माण करण्यासाठी नगर खेळकुंभ, वाढती मास कॉपी लक्षात घेता कॉपीमुक्त भयमुक्त परीक्षा अभियान, स्वामी विवेकानंद व माँसाहेब जिजाऊ जयंतीपासून ते सुभाषचंद्र बोस जयंती 12 जानेवारी ते 23 जानेवारी दरम्यान युवक सप्ताह व राष्ट्रीय धोरणाच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी विशेष प्रयत्न करणार असल्याचं सांगितलं. तसेच नांदेड येथील पत्रकार परिषदेत महानगर मंत्री कृष्णा जगलपुरे म्हणाले की 59वे देवगिरी प्रदेश अधिवेशन हे तरुणांना रोजगाराची संधी देणारे ठरेल. तसेच महानगर सहमंत्री दीपाली चिड्ढे यांनी म्हटलं की महिला सक्षमीकरणासाठी अधिक विद्यार्थ्यांनी अभाविपच्या संपर्कात आलं पाहिजे. या भव्य अधिवेशनाचा समारोप वंदे मातरमने झाला.
नमस्कार, ऋषिकेश केकान, देवगिरी प्रदेश सहमंत्री, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद.
गेल्या 2-3 जानेवारी रोजी विद्यार्थी परिषदेचं देवगिरी प्रदेश अधिवेशन लातूर या ठिकाणी पार पडलं. विद्यार्थी परिषदेमध्ये अधिवेशनाचं एक वेगळं महत्व आहे. या अधिवेशनामुळे विद्यार्थ्यांमध्ये, विद्यार्थी परिषदेच्या कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळी ऊर्जा, एक नवीन उमेद तयार होऊन ते आपल्या स्थानिक ठिकाणी काम करत असतात. या अधिवेशनामध्ये विद्यार्थी परिषदेने वेगवेगळ्या सत्रांचं आयोजन केलं होतं, शोभा यात्रेचं आयोजन केलं होतं. याशिवाय वेगवेगळ्या विषयांना घेऊन प्रस्ताव सुद्धा पारित केले होते. या अधिवेशनाच्या प्रदर्शनी कक्षाचं उद्घाटन लातूर जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी यांच्या हस्ते करण्यात आलं होतं. दुसऱ्या दिवशी 2 तारखेला अधिवेशनाचं उद्घाटन राजस्थानचे महामहिम राज्यपाल हरिभाऊ बागडे नाना यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं होतं. त्यानंतर विद्यार्थी परिषदेच्या वेगवेगळ्या विषयांना घेऊन, सामाजिक विषयांना घेऊन आणि उद्योजकता विषयांना घेऊन 3 वेगवेगळे प्रस्ताव त्या ठिकाणी पारित करण्यात आले होते. शैक्षणिक प्रस्तावामध्ये विद्यार्थी परिषदेने महिलांचे मोफत शिक्षण असेल, परंतु काही महाविद्यालयांनी हा निर्णय लागू नसून केला, यावर वेगवेगळ्या विषयांना घेऊन मागणी केलेली आहे. विद्यार्थ्यांमध्ये वाढती बेरोजगारी असेल, तरुणांचं होणारं स्थलांतर असेल किंवा बीडमधील घटना असेल किंवा परभणीमधील झालेली घटना असेल, या विषयांना घेऊन शासनाकडे मागणी केलेली आहे. त्यानंतर या अधिवेशनामध्ये लातूर शहरामध्ये एक मोठ्या उत्साहामध्ये शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. या शोभायात्रेचा समारोप हा जाहीर सभेने झाला. या जाहीर सभेमध्ये विद्यार्थी परिषदेच्या राष्ट्रीय मंत्री शालिनीताई वर्मा यांनी या ठिकाणी उपस्थित होत्या. यानंतर शेवटच्या दिवशी NEP राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 या विषयावर शिक्षण तज्ज्ञ प्राध्यापक अनिल राव सर एक भाषण सत्र आयोजित करण्यात आलं होतं. अशा पद्धतीने आणि या अधिवेशनाचा समारोप आपल्या विद्यार्थी परिषदेचे प्रदेश संघटन मंत्री श्री सिद्धेश्वरजी लटपटे यांच्या हस्ते समाप्त झाला. धन्यवाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.